गुड मॉर्निंग, नमस्कार, भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सकाळचं टायमिंग आहे, माझं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे नाश्ता वगैरे, स्वयंपाक बाकी आहे. आणि आणि हर्षूनी बघा, इशूला आहे ना मी केस धुतले म्हणून आहे ना असं वरती बांधले तिचे केस. तर हर्षू म्हणला मला पण क्लेचर लावलं, त्याला पण लावलेलं आहे तिथं. ओ हर्षली, हाय कर रे सगळ्यांना, good morning.
Hi, good morning.
हां, मला पण लाव म्हणला क्लेचर, तर त्याला पण लावलेलं आहे मी. आणि तोंडाला अशी पावडर लावून घेतली त्याने हातानेच. चला तर मग बाकीची काम आवरूया. आणि बाहेर येणार कडक ऊन पडलेले आज सकाळ सकाळीच. इथली फरशी धुवून घेतली, टॉवेल वगैरे वाळायला टाकलेले आहेत बाहेर. मग ऊन एकदम असं कडक पडलेलं आहे. तुळशीची पूजा वगैरे झाली, फरशी धुतलेली इथली. आणि आज काय इशूला पण आणि आज इशूला पण आणि फौजींना पण सुट्टी आहे. तर बघू आजचा मेन्यू काय बनतोय जेवणामध्ये ते. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन होतं. तर धुलिवंदनाच्या दिवशी आहे ना, तर हर्षू आणि इशू दोघांना पण चांगला कलर खेळायचा होता. तर ते सकाळ सकाळी त्यांचं चाललं होतं, एकमेकांना लावला त्यांनी. नंतर मग म्हणत होते मला पण लावू दे मम्मी. मग म्हणलं लावा तुम्हाला पण. आणि मग ते त्यांचं चाललंय कलर खेळायचं. तो हर्ब हर्बलचा कलर आहे, तो कसा सगळा व्हाईटच दिसतोय, येलो आणि पिंक कलरमध्ये होते दोन कलर. तसला आणला होता हर्बलचा. तर आता बघा हर्ष यांना इशूला लावतोय आणि इशूला लावायचे तो स्वतःलाच लावून घेत होता. असंच दिवसभर त्या दोघांचं कलर खेळायचं चाललेलं होतं. म्हणलं खेळा आता, आता दिवस असतो आपल्या इकडे कसं रंगपंचमी नंतर खेळतात, होळी झाल्यानंतर पाच दिवसांनी. इथं कसं होळी झाली की दुसऱ्या दिवशीच लगे रंगपंचमी खेळली जाते धुलिवंदनाच्या दिवशीच. तर म्हणलं आता आपण इकडं आहे तर इकडच्यासारखंच राहायला पाहिजे, म्हणून त्यांना म्हणलं खेळा तुम्ही पण. खाली मुलं पण सगळी खेळत होती, ते बघून इशूला खेळू वाटत होतं. म्हणलं खेळा तुम्ही दोघं पण. मग घरातच दोघांचं चाललंय खेळायचं. त्याच्यानंतर मग बाल्कनीमध्ये त्यांना दिवसभर म्हणलं तिकडे काय खेळायचं तेवढं खेळा, कलर सांडायचं तेवढा सांडा, म्हणजे तिकडचं धुवून काढता येते. घरात सांडलेलं तिथलं सगळं नंतर मग मी पुसून वगैरे घेतलं, झाडून काढून वगैरे घेतलं. तर बघा आता हर्ष आहे ना एकटा तिच्या अंगावर टाकतोय कलर. तर इथं खेळले ते थोड्या वेळ, त्याच्यानंतर त्यांना आंघोळ्या वगैरे घातल्या, तरी पण नंतर आणखीन त्यांना कलर खेळायचा होता. मग बाहेर आहे ना गॅलरीमध्ये गेलेत आणि तिथं पण त्यांचा कलर खेळायचं चाललेलं आहे आणखीन दुपारी. बघा. हम्म.
हा हा थोडंसं लाव बस. हा हा डान्स करा, डान्स करा. हा ए बस बस. हा बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ पिल्या. इथं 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 इथं. हा करा, हाय करा. मला पण बोलवलं त्यांनी कलर लावायचं म्हणून, मग मी पण कलर म्हणजे लावला दोघांना पण. आणि आले मग नंतर आतमध्ये. आणि ह्यांचं इशूचं चाललं होतं माझा फोटो काढ मम्मी माझा आणि हर्षीचं एक असा म्हणून काढला. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये ना नंतर मग मी पुरी भाजी पुरी भाजी मग बनवावी म्हटलं, खूप दिवस झाले बनवलीच नव्हती. तर मग इथे ना छान अशी भाजी करून घेतलेली आहे बटाट्याची. आणि इकडं पुऱ्या लाटून घेतलेल्या होत्या मी दोन चार. आणि आता सगळ्यांनाच भूक लागलेली होती म्हणून आहे ना मग आता पुऱ्या तळून घेते मी बरोबर. त्याच्यानंतर मग सगळे जेवायला वगैरे बसलो आम्ही. आणि असा गेला आमचा असं धुलिवंदनाचा दिवस. फौजींची तर काय दिवसभर ड्युटी होती, त्यामुळं मग संध्याकाळी आले फौजी रात्री दहा वाजता. मुलांचं चाललेलं होतं दिवसभर कलर खेळायचं. तर छान गेला आजचा पण दिवस. चला तर मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि अशाच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर छान अशा पुऱ्या पण माझ्या इथं तळून झाल्या आणि छान असं ताट तयार करून दिलं मी फौजींना जेवणासाठी.